सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठ आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना विनम्र अभिवादन करते. तारीख सात ऑक्टोबर दोन हजार सतरा. स्थळ चक्क विद्येचे माहेरघर वगैरे असलेले पुणे. पंधरा वीस लोकांच्या जमावानं चार कुत्र्यांना रॉकेल टाकून जिवंत जाळलं आणि सोळा कुत्र्यांना अन्नात विष टाकून मारलं. कुत्र्यांचं सोडाच, त्या आधीच्या महिन्यात नांदेडमध्ये पाठीवर पाय देऊन आलेल्या सख्या भावानेच भर रस्त्यात बहिणीच्या पोटात चाकू खुपसून खून केला. तेव्हा गर्दी जमा झाली, पण एकाही माणसाचे हात त्या मातेभीर भावाला थांबवू शकले नाहीत. थांबवणार कसे? ते तर घडलेल्या घटनेचे मोबाईलमध्ये प्रक्षेपण करण्यात मग्न होते. घटना क्रमांक तीन. रस्त्याच्या बाजूच्या झाडीत दोघा जणांवर खुनी हल्ला झाला. मित्राचा जीव गेला. मुलगी जीवाच्या आकांतेनं अर्धमेल्या रक्तबंबाळ अवस्थेत गुडघ्याने सरकत सरकत रस्त्यावर येऊन मदतीची याचना करत होती. तिथंही गर्दी जमा झाली आणि मोबाईल काढून शूटिंग करण्यात व्यस्त झाली. अहो, कुत्र्याला जाळताना, बहिणीला तडफडून तडफडून मारताना आणि अर्धमेल्या रक्तबंबाळ अवस्थेत मदतीची याचना करताना समोरच्या गर्दीत मदतीचा हात देऊन माणुसकीची जात निभावणारा एकही मायकाला तिथे हजर नव्हता, तर तिथे माणूस गैरहजर होता. आणि हाच गर्दीतला माणूस शोधण्यासाठी मी आज आपणासमोर विषय मांडते, देशाची वास्तव स्थिती. गर्दीत माणसांच्या माणूस शोधते मी. अरे मित्रांनो, किडे, मुंग्या, पशु पक्षी, राने वने, झाडाझुडपांच्या पसाऱ्यात जगणाऱ्यांपेक्षा थोडासा सतर्क मेंदू आणि दोन हात दोन पाय लाभलेली जमात म्हणजे माणूस. ज्याच्या हृदयात श्रद्धायुक्त प्रेमाचे अखंड झरे वाहतात तो माणूस. आहार, निद्रा, भय, मैथुन या चार गोष्टी पशुपक्षी करतात, पण पाचवी विचार करण्याची शक्ती ज्याच्यामध्ये आहे ना तो माणूस. जीवशास्त्राच्याच भाषेत सांगायचं झालं तर ज्याचा अंगठा या चार बोटांपासून वेगळा झाला आणि खरं तर त्याच्या जीवावर हा कर्तृत्वाचा डोलारा उभा राहिला, अशी या निसर्गाची सर्वोत्तम निर्मिती म्हणजे माणूस. माकडाची शेपटी गेली, तो दोन पायावर उभा राहिला, तो चालू लागला, पळू लागला. त्याच्या बुद्धीची धाव एवढी की तो चंद्रावर पोहोचला, त्याच्या बुद्धीची झेप एवढी की तो मंगळावर पोहोचला. त्यानं समुद्र काबीज केला, त्यानं नद्या अडवल्या, त्यानं जंगलं ताब्यात घेतली आणि इथंच इथंच खरा घोळ झाला. जशी त्यानं जंगलं ताब्यात घेतली तशी त्याच्या मनातली हिरवाई संपली. त्यानं पाखरांचे संसार उद्ध्वस्त केले, त्यानं नद्या अडवल्या पण मनातले प्रेमाचे झरे अडले. त्यानं विशाल समुद्रावर राज्य केलं पण मनात एक संकुचित डबकं तयार झालं. एका बाजूला त्यानं ग्रहताऱ्यांना प्रदक्षिणा घातल्या पण दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला त्याच्या संवेदनांनाच ग्रहण लागलं. मित्रांनो, अगदीच सोपं करून सांगायचं झालं तर माणूस माणसापासून दूर गेला, माणूस स्वतःच्या मूळ अस्मितेपासून दूर गेला. अहो, संध्याकाळच्या जेवणावेळी घासातला घास बाजूला काढून वाटीभर भाजी शेजारच्या घरी नेऊन देणारी पिढीच आज मुळात थकली आहे. आज रोज सकाळी शिळा मसाले भात आणि चपात्या कचरा कुंडीत टाकताना फुटपाथ लेकराला त्याची गरज असेल असं जेव्हा आम्हाला वाटत नाही ना, तेव्हा तिथे आमच्यातला माणूस हरवलाय. आणि इथेच पाडगावकर म्हणतात, या झोपड्यात आली वाहूनही गटारे, चिखलात हुंदक्यांच्या माणूस शोधतो मी, कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी.
अहो, एखादा एखादा ॲक्सिडेंट होतो तिथंही गर्दी जमा होते. एखादा एल्फिन्स्टनचा पूल पडतो तिथंही गर्दी असते हजारोंची, पण ती गर्दी धुंदीत असते. लोकांना तुडवून, लोकांना चिरडून स्वतःचा जीव वाचवण्यात. गर्दी कुठे नाही? रेल्वेमध्ये गर्दी, बसमध्ये गर्दी, राशनच्या दुकानात गर्दी, हॉस्पिटलमध्ये गर्दी, पण आसपास माणसं उपाशी आहेत, लेकरं शाळेविना आहेत, हॉस्पिटलमध्ये कळ्या खुडल्या जात आहेत. हे आणि असं सगळं बघायला आजच्या आमच्या गर्दीला वेळ नाही हो. आज मातीच्या भिंतींना सिमेंटचा गिलावा आला, पण माणुसकीचा ओलावा मात्र पापुद्रे उडावे तसा उडून गेला. फ्लॅट सिस्टीममध्ये, अपार्टमेंटमध्ये माणसं घराने जोडली गेली, एकत्र आली, पण मनाने मनाने ती तितकीच दुरावली गेली. आणि ह्या सगळ्यांचा परिणाम म्हणजे इथल्या माणसांची मनं मृदाळ झाली. आणि मित्रांनो, मान्य आहे मला, निसर्गता इतर प्राण्यांप्रमाणे माणूसही स्वार्थी असतो आणि त्यानं ते असावंही, पण आपलं भागल्यानंतर इतरांना देण्याची दानत माणूस सोडून इतर सर्व प्राण्यांमध्ये आहे. अहो, जंगलाचा राजा सिंह देखील आपलं भागल्यानंतर उरलेली शिकार इतरांसाठी सोडून जातो. मुळात गर्दीत माणूस हरवण्याचं कारण माणसाचा हव्यास, माणसाचा लोभ. याच लोभाचं एक उदाहरण सांगते. ॲक्सिडेंट झालेला एका रस्त्यावरती, त्यावेळी त्या बाईचा जीव गेला. तिच्या अंगावरती खूप दागिने होते, पाटल्या, खूप सारे दागिने होते वगैरे वगैरे. त्या गर्दीतल्या माणसाने एकाने पोलिसांना फोन केला, पोलीस आले. त्यानंतर पोलीस म्हणाले की ह्या बाईचं जे कोणी नातेवाईक आहेत ते या इथे, तिच्या अंगावरचे दागिने काढा, कारण हे प्रेत आम्हाला न्यायचं आहे म्हणून. त्याच गर्दीतली दोन माणसे धावत आली रडत रडत, माझी बायको माझी बायको करत. दोघांची बायको कशी असेल ती? पण खरं तर हे होतं की तिचा नवरा सीमेवरती युद्ध युद्ध करत शहीद झाला होता आणि ही दोघं तर माझी बायको करत लोभासाठी त्या दागिन्यांसाठी पळत आली होती रडत. हाच आहे लोभ, हाच आहे हव्यास. अडाणी बहिणाबाई याच माणसाला उद्देशून विचारतात, माणसा माणसा कधी होशील माणूस, लोभापायी झाला माणसाचा कानूस, लोभापायी झाला माणसाचा कानूस. जाती धर्माच्या या गर्दीत जो फक्त मी भारतीय आहे अशी ओळख देईल ना, तिथे सापडेल आम्हाला माणुसकी. जेव्हा प्रत्येक घर स्त्री जन्माच्या स्वागतासाठी सज्ज असेल तिथे सापडेल आम्हाला माणुसकी. जा हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे शब्द जेव्हा गाडले जातील ह्या मातीत तेव्हाच खऱ्या अर्थानं उगून येईल इथं माणुसकी. आणि मग पुन्हा कधीच मग पुन्हा कधीच या व्यासपीठावर हा विषय मांडण्याची गरज आम्हाला भासणार नाही, कारण त्यानंतर जी गर्दी असेल ती फक्त माणुसकीच्या माणसांची, अस्सल माणसांची. शेवटी एक प्रार्थना म्हणावीशी वाटते. हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवावे. धन्यवाद.